नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि आपण निघालो आहोत जत्रा हॉटेल नाशिकला. आहे का जागा? बसमध्ये थोडं जागेचा प्रॉब्लेम आहे, सगळ्या बस फुल आहे, कारण चांदवड म्हणजे रेणुका मातेचं माहेर आहे आणि असंख्य भाविक चांदवडला येत असतात दर्शनाला. आणि नाशिकला जत्रा हॉटेलला आपले आईवडील राहतात. दरवर्षी सातव्या माळ्याला आपण जात असतो नाशिकला चक्रपूजेसाठी. तर सहकुटुंब आपण निघालेलो आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला निघूया आपण. जायचं का?
हो,
निघायचं का?
बस आली पाहिजे ना, निघायचं म्हणजे पाय पाय नाही जायचंय ना. बस आली का मग बसू आणि जाऊ.
बरं बरं, बस पण नवी पाहिजे, बसमध्ये जागा पण पाहिजे. आपल्याकडे भरपूर वेळ आहे, आपण वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत.
हा एकदम नव्या कंडिशन. हा, बघा किती किती डिमांड आहे. लाल परीमध्ये जायचंय आणि डिमांड बघा किती.
अरे मग जुन्या गाडीत बसलं का खूप हार्ड प्रवास होतो.
आपण आता असं आहे काय? हे बघा, छान अशी तयारी करून आम्ही आता.
लालपरी, लालपरी आपली आहे. लालपरी जायचं म्हणजे सर्वसामान्य माणसाची लालपरी आहे.
तसं नाही, तसं नाही, ती डिमांड बघा ना, तिथं कोणत्या बसमध्ये बसायचं तिच्यावर होणार आहे.
बस नवी पाहिजे, बसमध्ये जागा पाहिजे. आम्ही मालेगावला गेलो होतो खाटू श्यामला, असली बस होती.
असं काही नाही, बघू आता.
हा हा, शिरपूर नाशिकमध्ये जागा आहे. आहे, चला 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 चला. शिरपूर. भाऊ डायरेक्ट मागे गेला का? बर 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 बर, मग कुठं बसते बघ. हाय, चला मागे चौघांना जागा आहे, चला. हो हो हो. शिरपूर नाशिक. आणि आम्ही चॉईस केलेली आहे सगळ्यात मागची जागा. या सगळ्यात मागे हे बा, पूर्वा आणि प्रीतीला, प्रतीक आणि पूर्वाला. ये पुशबॅक सीट आहे, पुशबॅक. अरे पुशबॅक आहे, विषय हार्ड आहे. हो. तर मित्रांनो, आपण गाडी पण नेऊ शकतो, फोर व्हीलर, मित्राची कोणाची पण. हे जे सुख आहे ना ड्रायव्हिंग न करता बसण्याचं, त्याच्यासाठी आपण तडफडतो, कारण रोज रोज गाडी चालवून खूप वैताग येतो, खूप. फायनली जत्रा हॉटेलपर्यंत आपण आता आलेलो आहोत आणि आता उतरूया. थोडा थोडा पाऊस चालू आहे, खूप जास्त नाही. हो आजी, अरे गाडी दिसत नाही तुम्हाला एवढी मोठी? थांबा थांबा.
तर मित्रांनो, फायनली आपण उतरलेलो आहोत जत्रा हॉटेलला आणि एका तासामध्ये आपला एकदम सुखरूप प्रवास झाला. आणि त्याकरताच मी फोर व्हीलर अवॉइड करतो, कारण स्वतःला गाडी चालवावी लागते आणि रस्त्याने असंख्य प्रॉब्लेम असतात. हे छानपैकी साडेतीनशे रुपये गेले आणि आपण पोचलो जत्रा हॉटेल. आता इकडे आहे आपलं घर. आता जाऊया आपण घरी. जवळपास बारा वाजलेले आहेत. जत्रा हॉटेलवरनं पायी पायी आपण घरी चाललो आहे. हे आहे रामलीला मंगल कार्यालय.
थोडा थोडा पाऊस यायला लागला आता.
थोडं थोडा काही नाही, पाच मिनिटात घर जवळच आहे.
आणलेली छत्री पण आहे.
छत्री पण आहे. चला पाच मिनिटात पोहोचून. प्रवास कसा होता?
छान.
बरं, चार चाकी आणली नाही.
पण हा ते ते एकदम भारी काम झालं, कारण चा- चार चाकी म्हटलं मग तुम्ही पूर्ण बिझी राहता आणि हा खर्चही वाचतो, सर्व चौबाजूने चांगलं.
हां, खर्च वाचतो, बरोबर. आणि मस्त रिलॅक्स एका तासात घरी. रात्री दहा साडेदहा अकराला आम्ही चांदवडला परत जाणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, दिवसभर काय काय घडतंय ते. आजी बाबांची भेट होईल आपली. फायनली घरापर्यंत आपण आता पोहोचलो आहोत. चला आजी बाबाचं रिॲक्शन पाहू आता कसं आहे. देखो तो कोई है क्या घर पे. अरे वाह, चष्मा लावून, क्या बात.
बाबांनी चष्मा लावलेला आहे का?
हो हो,
काय म्हणता, बरं आहे का? जेवण केलं?
बर बर.
झोप झाली का? नाही ना?
टी व्ही कावर बंद आहे आज? टी व्ही नाही पाहायचा? बरं बरं, हां लावतो नंतर, लावतो लावतो.
आता बंद केला तर झोप लागली होती ना.
हा.
बरं.
काय म्हणता मॅडम?
<laughs>
किती फटके द्या ना.
अरे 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 अरे, आजीचं काय काळा मसाला ते चालू आहे का?
हा,
बर,
काळा मसाला चालू आहे. पुरण झालं बनवून, आता खिरीचे तांदूळ शिजून घ्यायचे.
चालतंय.
बरी तब्येत? एकदम भारी काम आहे. गोळ्या बिळ्या घेतल्या ना?
अरे वा, स्वतःहून उठता का? वा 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 वा.
एवढी थंडी वाजते काय? स्वेटर बिटर घालून घेत.
चला, चांदवडवरनं जेवण आलेलं आहे, आता जेवण करूयात. बाबा तब्येत बरी का? बरे, म्हणजे चेहरा बिरा फ्रेश आहे एकदम, एकदम टाकाटाक आहे ना?
चिकनी चमेली, चिकनी चमेला.
वा वा वा. म्हणजे असे चेहरा बिरा फ्रेश आहे एकदम टकाटक.
ए, इकडे कुठं कशाला, तिथेच बसू ना.
नाही.
ते बाबाला जरा टाइमपास होईल इथं बसलं म्हणजे.
तुम्ही जेवले?
आजीच झाले का उपवास खाऊ?
स्वयंपाक बनला चांदवडला आणि जेवणाचं काम चाललंय नाशिकला. आम्ही चंद्रेश्वरला पण जेवण केलं आणि असं नाशिकलाही करतोय.
मित्रांनो, आता इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पुरणपोळ्या बनवताय. गायकवाड आजी काही पुरणपोळ्या बनवून गेल्या, आता आजी काही बनवल, मम्मी काही बनवल आणि दीदी पण बनवल. आणि आता चहाचा टाइम झालाय, तर चहा पण ठेवलाय.
इकडे बघा छान छान पुरणपोळ्या या छोट्या छोट्या बनवलेल्या आहे आणि खाली मोठ्या मोठ्या पण आहे. भरपूर अशा पुरणपोळ्या रेडी आहे. आणि आजी बघा कशी बनवते. पूर्वदिदीला पण पुरणपोळी बनवून बघायची. काही असा हेळीवेळीच्या वातावरणामध्ये स्वयंपाक चालू आहे आपला.
हे काय?
भरपूर असा स्वयंपाक राहतो, त्याच्यामुळे दिवसभर चालूच राहतो हा स्वयंपाक. हा हे साराचं वाटण आहे, हे साराचं वाटण आहे. अजून सार बनवायचं आहे. बाकी खीर झालेली, भात झालेला आहे.
हे बघा मित्रांनो, पूर्वा दीदीचा पुरणपोळी बनवण्याचा पहिला ट्राय आणि काय मस्त पुरणपोळी बनवली. फुगली पण होती ती.
वाव, So beautiful.
<laughs> चहा बनला का नाही?
तयार देते आता.
बनला आहे पण द्यायला.
सोपलरी पेटी.
अभिदादाने लावलेलं सोलर आता आपण वरती जाऊन बघूयात. याला काय म्हणतात ते आपल्याला माहीत नाही, पण त्याला विचारू आपण आल्यावरती.
हे बघा मी
तुला माहीत नाही का ती फरची फुटली ना सोलरचं काम करताना? हे हा,
आधीच ती भाजी भेटत नाही.
तिकडे एक फुटली होती, दुसरी लावा लागली, ती भेटलीच नाही.
आपण आता वरती जाऊन बघूया. अभिदादा जेव्हा काम करत होता तेव्हा लोखंडाचे पाईप वरती घेताना त्या माणसांकडून ही एंट्रन्सची फरची फुटलेली आहे आणि अभिदादाने आठवण ठेवलेली आहे त्याची. आता आपण हा भरून घ्यायची.
भरून घ्यायची आता ती.
आता घरचा माणूस आहे, काय भरून द्यायचं?
आभी दादा म्हणे मी करून दिला. आभी दादाचं काम म्हणजे लय
तो करून देईल मान्य आहे, पण मग ही अशी फरची मिळाली पण पाहिजे ना.
भेटत नाही ना. हे बघ ना, इथली फुटली होती, दुसरी लावा लागली ना. हे बघ, व्हाईट लावा लागली, अशी नाही भेटत ना. अरे आपला माणूस आहे.
हो, चला जाऊया वरती आता. ये क्या है वही तो दिखाने के लिए तुझे लाया हूँ. Solar panel. आणि आपल्या शेजारी पण सोलर पॅनल इन्स्टॉल झालेला आहे.
जाऊ का बरं?
काही गरज नाही ना भाऊ, आपल्याला माहीत नाही ना करंट बिरंट लागतो की काय.
धुवायसाठी राहते ती.
हा का?
हे बाई, इथून इथं जायचं आणि धुवायचं. काय माहिती, युनिट जास्त तयार होते जर का त्याच्या धुणे बसली ना.
आता इकडे वरती तीन स्टार आहेत, म्हणजे इकडे नाही आहे.
आता
चला, Abhishek Lokare solar panel installation contact number देत आहे.
ऊनच नाही काय करणार?
तुम्हाला सोलर पॅनल लावायचे असतील तर नक्की संपर्क करा आणि पैसे वाचवा लाईट बिलाचे.
काय चालू आहे पूर्वा दीदी?
रांगोळी.
रांगोळी. संध्याकाळी इकडे पूजा मांडायची आहे का?
हो.
अरे वा, व्हेरी गुड. चला किचनमध्ये काय परिस्थिती बघू आपण. किचनमध्ये तर भजे लांबूनच चमकत आहे.
हा, ते नैवेद्यापुरते बनवून घेतले.
बरं.
आणि नंतर मग जेवताना बनवायचे.
चालते, चांगली गोष्ट.
आणि त्या मोठ्या भांड्यामध्ये खीर आहे.
हा, हा.
सार उकळतोय. आणि आता जे आपल्याला जेवणासाठी भांडे लागतील ना, ताट, वाट्या, तांबे, तर ते सर्व आता स्वच्छ पुसून घेते. घासून वगैरे ठेवलेले राहतात.
कुरडया पापड्या रेडी आहेत.
हा, कुरड्या पापड्या येथे पिशवीमध्ये भरून ठेवल्या म्हणजे मग गारावा लागून आणि नरम नको पडायला.
तर चला मित्रांनो, आता संध्याकाळी जवळपास साडेपाच वाजलेत. सात वाजता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर मग पाहुण्यांचं जेवण वगैरे आणि मग झाली चक्रपूजा. तर चला मित्रांनो, आपण आता चक्र भरायला सुरुवात करू. दिवे आहेत, धान्य आहे, कुंकू, हळद आणि पाहुणे पण बऱ्यापैकी आलेले आहेत. तर आपण आता चक्र भरून घेऊयात. क्या कर रहे हो?
हा, हे बघा सर, तयारी आहे.
मदत मदत मदत. गॅस आवरून घ्या. अग्या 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 अग्या
ईश्वर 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 ईश्वर.
काय म्हणतो असं? आज्ञा हो इसरज्ञा हो.
तिसरा आज्ञा.
हा, असं.
आज्ञा हो तिस तिसरज्ञा हो.
हा.
हा, असं.
इसरज्ञा का तिसर?
तिसरा आज्ञा.
हा.
भागा भागामध्ये वेगवेगळे हा का?
आमचे बी राहतात. पण आमचे तीन तिसऱ्या वर्षी राहतात.
तिसऱ्या वर्षी राहतात का?
तिसऱ्या वर्षी.
आमचे प्रत्येक वर्षी राहतात.
तीन तीन
मागच्या वर्षी होते आमचे.
हम्म.
या वर्षी या वर्षी आणि पुढच्या वर्षी राहते.
ईश्वर
अग्या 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 अग्या.
ईश्वर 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 ईश्वर.
लोकरे परिवाराचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद. आम्ही दादा कुठे?
गाडी लावतो.
बरं बरं बरं. घ्या वाचे बुवा.
ऋषी घे रे.
वाचे बुवा ठेवा असं इथं.
बस ग तू इकडे तू.
म्हणा,
एखादं फुल बिल ते कर.
ईश्वर ईश्वर ईश्वर
अग्या अग्या घ्या ताई साहेब.
ईश्वर आज्ञा
भाऊच्या
हो द्या, हो द्या.
ईश्वर आज्ञा ईश्वर.
ये नवरदेव हा, कडक.
घ्या हो.
इथं असं याला हात लावा.
बसा खाली.
आज्ञा आज्ञा आज्ञा.
ईश्वर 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 ईश्वर. ईश्वर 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 ईश्वर.
हे बघ कसा दिवा पेटतो बघ आता. बघ.
तू याला इकडे घे थोडा. नाही नाही
जास्त कापूस गुंडाळायचा ना.
थांबा.
याला इकडे घे.
एक पेटला ना बघ.
आणि बेडाके पेटला तरी चालेल.
अग्या
म्हणत राहा आज्ञा ईश्वर.
अग्या ईश्वर अग्या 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 धर, धर.
ईश्वर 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 सिंदुराची कंठी जगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती.
जय देव जय मंगलमूर्ती कोण पुरीला आशा शरारत निघाला पदपंकज देशा अलिंगटांगण वंदे न चरणां डोळ्यानि पायीन रूपासुतमे त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम.
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. रेणुका माता की.
बरोबर आहे. पण मार्केटमध्ये चैतन्य आलं थोडं. मार्केटमध्ये लोक पैसे खर्च करायला लागले.
चेंज झालं पूर्ण. हे पाऊस झाला नाही तर मार्केट असं ऑफ झालं असतं.
अजून वाढ, अजून मी सांगतो ना, लोक पैसे खर्च करायला तयार आहे.
आता ग्रामीण सेंटर थांबले बरं का आता. नाही, दिवाळीला जास्त राहील आता.
बाय महाराष्ट्र पार्टी. तर मित्रांनो, रात्रीचे जवळपास अकरा वाजलेत आणि आपली चक्रपूजा आवरलेली आहे. सगळे पाहुणे जेवण वगैरे करून आपल्या आपल्या घरी गेले. मग हे प्रीती आणि पाहुण्या मंडळींनी भांडे वगैरे घासले, सगळं घर स्वच्छ केलं आणि आता अकरा वाजता आपण जत्रा हॉटेलला उभे आहोत. आता आपण महामंडळाच्या बसची वाट बघूयात. बस आली की आपण चांदवडकडे रवाना होऊ. बराच वेळ लागला आज. नेहमी आपण कार आणतो, त्यामुळे आपल्याला वेळेचं काही बंधन नाही आहे. आज आपण कार न आणल्यामुळं आपल्याला अकरा वाजता गाडीची वाट बघावी लागते आणि मग थोडंसं गाडी येईल की नाही येईल तर बघूया आता काय होतंय पुढे.
लकी ट्रॅव्हल्स दादा, स्वतःच्या गाडीने आलो आपण, फक्त चौघ. चला, ए माग ही पण होती बा आपल्याला भाई, ए भाई ही पण होती ना स्कूल बस. तर चला फायनली चांदवडला पोचलेलो आहोत आणि व्यवस्थित रस्ता क्रॉस करूया. लकी ट्रॅव्हल्स धुळे यांच्या स्कॉर्पिओमध्ये आपण आलो आणि खूप सुंदर अशी गाडी चालवली त्यांनी. समोर भाजीपाला बघा, भाजीपाला बघा, पुढं व्हा तर कांड होऊन जाईल. हा मोटरसायकल पण दिसते जागेवरच. चला, कोण वाजवतोय, कोण वाजवतोय, कोण वाजवतोय, का वाजवतोय, का वाजवतोय, का वाजवतोय? दाद्या दाद्या. सानप वडेवाले. आणि रात्रीचे वाजले आहेत बारा. तिकडे समोर आपली गाडी लावली आहे. <laughs> मिरच्या कशाला? हा, कोणाला साप बीप चावला त्यांनी मिरची खाऊन पाहायचं. तिखट लागली तर विषारी नाही आहे आणि तिखट नाही लागली तर मग विषारी, असं काहीतरी. तर चला आता आपला हा चक्रपूजेचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि निघतो आता आम्ही घराकडे. सानप स्वीट्स अँड बेकर्स, धन्यवाद आमची गाडी सांभाळल्याबद्दल.